माझं नाव संगीता. मी एका कंपनीत कामाला होते. परिस्थिती खूप गरिबीची असल्यामुळे काम करावं लागायचं आणि खूप कमी वयापासून मी काम करायला लागले होते. मी खूप कमी वयापासून कामाला सुरुवात केली होती. लग्ना अगोदर घरातली परिस्थिती खूप खराब होती, त्यामुळे रोज कामाला तर जावंच लागायचं. लग्न झालं. लग्न झाल्यानंतर नवऱ्याच्या घरी देखील परिस्थिती ही खूप गरीबच होती. तिथे सुद्धा काही सुख नव्हतं. परिस्थिती खूप हालाकीची होती आणि त्या हालाकीच्या परिस्थितीमध्ये नवऱ्याला सावरून, घरादाराला सावरून, परिस्थिती सावरून संसार करणं हे खूप कठीण चाललं होतं माझ्यासाठी. मग मी त्या ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा विचार केला की आपण एवढ्या ठिकाणी काम केलं आहे, इथे देखील काम करूया. काहीतरी काम केलं पाहिजे, काहीतरी नोकरी केली पाहिजे, पैसा कमवला पाहिजे, थोडाफार हातभार नवऱ्याला लावला पाहिजे, असा विचार मी केला. पैशाची खूप गरज होती मला आणि त्या गरजेमुळेच मी बऱ्याच ठिकाणी लग्नानंतर देखील काम शोधायला सुरुवात केली. लग्नानंतर सुद्धा मी शांत बसून राहिले नाही किंवा नवऱ्याच्या जीवावरती बसून खाल्लं नाही, कारण तेवढं पुरतच नव्हतं. मला काम भेटेल असं वाटायचं. शेवटी एका कंपनीमध्ये तिथल्या मॅनेजरला विचारलं आणि मॅनेजरला विचारल्यानंतर त्या मॅनेजरनी एक काम करणाऱ्या लेडीजच्या जागेवरती मला घ्यायचं ठरवलं, कारण ती लेडीज कामावरती रोज येत नव्हती. मला देखील आनंद झाला होता की आता मला काम लागणार होतं, पैसे येणार होते. त्या मॅनेजरने मला दुसऱ्या दिवशी बोलवलं होतं. मी लवकर माझं घरातलं काम आवरलं आणि मॅनेजरला भेटायला गेले. मॅनेजरने मला सांगितलं की उद्यापासून तुम्ही कामाला यायला सुरुवात करा, तुम्हाला महिन्याला दहा हजार रुपये पगार दिला जाईल. आणि त्या ठिकाणी जे काम होतं ते काम करायचं होतं पापड तयार करण्याचं. मग पापड तयार करायचं काम हे मला आता भेटलं होतं. मी खूप खुश होते, आनंदी होते. काम भेटलेलं, पैसे भेटणार होते आणि भरपूर काम करावं देखील तिथं मला लागणार होतं. तयारी मी ठेवली होती काम करायची आणि तिथे आता मी रोज कामाला जाऊ लागले होते. जिथे मी कामाला जात होते तिथल्या लेडीज या मला कसल्याच प्रकारचं सांभाळून घेत नव्हत्या. त्यांना वाटत होतं त्यांच्या मैत्रिणीच्या जागेवरती मला घेतलं ना, म्हणून त्यांच्या मैत्रिणीची जागा मी हडपली असं त्यांना वाटत होतं. म्हणून त्या सर्वजणी माझ्यावरती चिडून राहत होत्या. अजिबात मला कसल्याच प्रकारचं सांभाळून घेत नव्हत्या. मला खूप वेगळं वाटायचं. एक तर मला घरी पण कोण सांभाळून घेत नव्हतं आणि काम करायला बाहेर पडलं तर बाहेर कामाच्या जागेवरती देखील मला कोणी सांभाळून घ्यायला तयार नव्हतं. आणि त्या सर्व गोष्टी मॅनेजर बघत होता की त्या सर्व स्त्रिया मला किती टॉर्चर करत होत्या.
मग मॅनेजर हा माझ्यासोबत खूप चांगला वागत होता. नुकतंच लग्न झालेलं होतं माझं आणि लग्नाच्या एका महिन्यानंतरच मी काम शोधायला बाहेर पडले होते. खरं सांगायचं झालं तर शरीराची हळद सुद्धा नीट निघाली नव्हती आणि त्यावेळेलाच मी काम करायला बाहेर पडले होते. जरी माझी परिस्थिती गरिबीची होती तरी मी दिसायला सुंदर होते. माझं राहणीमान हे खूप चांगलं होतं, पर्सनॅलिटी खूप आकर्षक होती, चांगली होती. त्यामुळे सर्व लोक माझ्याशी चांगले वागायचे, बोलायचे. माझं इम्प्रेशन हे लोकांवरती खूप चांगलं पडायचं. परंतु त्या लेडीज मात्र त्यांच्या मैत्रिणींची जागा मी घेतल्यामुळे माझ्यावरती खूप चिडून होत्या. हळूहळू मॅनेजर हा माझ्याशी खूप खूप चांगलं मॅनेजर माझ्यासोबत वागू लागला. मॅनेजर शेवटी त्या लेडीजला म्हण देखील म्हणाला की तुम्ही जर संगीताला सांभाळून घेतलं नाही तर काय झालं, मी आहे ना, मी संगीताला प्रत्येक गोष्टीमध्ये सांभाळून घेणार आहे. आता हे त्यांचं मॅनेजरांचं तसं बोलणं ऐकून तर बायका माझ्यावरती खूपच चिडल्या होत्या. मॅनेजर हा प्रत्येक वेळेला माझ्या साईडने बोलू लागला होता. मॅनेजर हा माझी सतत चौकशी करायचा, जेवलीस का, कशी आहेस, काम जमतंय ना तुला, काही अडचण तर नाही ना, काही अडचण आली तर मला सांग, मला फोन कर, असं मॅनेजरचं सतत चालू असायचं. मला स्टार्टिंगला वाटायचं की त्याला माझी खूप काळजी आहे म्हणून मॅनेजर मला तसं म्हणतोय, परंतु खरं तर वेगळंच होतं. एका पद्धतीने मला चांगलं वाटायचं की नवीन ठिकाणी काम करत आहे आणि नवीन ठिकाणी काम करत असताना कोणीतरी मला चांगलं म्हणतंय, मला चांगलं बोलतंय, चांगलं विचारतंय. परंतु त्या चांगलं बोलण्यामागे, चांगल्या विचारण्यामागे काय हेतू होता तो खूप वेगळा होता. त्या मॅनेजरचा वेगळा उद्देश होता आणि तो उद्देश मला नंतर नंतर समजू लागला की मॅनेजर हा अतिशय नालायक वृत्तीचा माणूस होता. त्याचं नाव होतं आकाश. त्याच्यासारखी नालायक वृत्ती ही कुठल्याच पुरुषाची नसेल एवढा नालायक तो होता. त्या कंपनीमध्ये असणाऱ्या प्रत्येक स्त्रीवरती त्याचा डोळा होता. प्रत्येक स्त्रीला बदनाम करायचं हे त्याच्या डोक्यात होतं आणि काम करायला येणाऱ्या प्रत्येक लेडीज सोबत त्याचं अफेअर होतं असं देखील मला समजलं होतं. जे काही त्याचं लफडं असायचं, चालायचं, हे सर्वांना माहिती असायचं हे देखील मला समजलं होतं. आणि त्या स्त्रीचं नाव पूर्णपणे कंपनीत बदनाम करायचं असंच त्याचं ध्येय होतं, असंच तो ठरवत असायचा. स्त्रियांना बदनाम करणं हे त्याचं प्रमुख काम होतं. स्त्री लंपट होता तो. त्याच्या तो माझ्याशी खूप गोड बोलायला लागला. आता मला तो विचारू देखील लागला होता. त्यानुसार मला काय बोलावं हे समजेना, मला काय करावं हे कळेना. माझ्याकडे आता तू मला रोज संगीता तू छान दिसतेस असं देखील म्हणू लागला होता. एके दिवशी पापड करत असताना माझं काम उरकलं नव्हतं.
त्यामुळे मला जास्त वेळ काम करावं लागलं आणि जास्त वेळ काम करायला लागल्यामुळे मी जास्त वेळ कंपनीमध्ये थांबले आणि त्याच जास्त वेळ मी कंपनीमध्ये थांबण्याचा फायदा त्या नासक्या मॅनेजरने घेतला होता. एकटीला उशीरपर्यंत काम करताना पाहून मॅनेजरचे डोळे फिरले आणि मॅनेजर माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, काय अगं सविता, काय अगं संगीता, काय एवढा वेळ काम करतीयस तू, तुला एवढी पैशाची गरज आहे का? मी म्हणाले, हो पैशाची गरज आहे म्हणूनच मी इथे आले आहे ना, म्हणूनच मी काम करतेय, माझी परिस्थिती खूप गरिबीची आहे, मी नाही तुम्हाला काही सांगू शकत, असं मी त्याला प्रामाणिकपणे म्हणाले. परंतु ते ऐकल्यानंतर तो मला म्हणाला, चल मी तुला एका तासाचे दहा हजार रुपये द्यायला तयार आहे. मी म्हणाले की नक्की तुम्हाला काय म्हणायचं आहे? तेवढ्यात तो मला म्हणाला, अगं तू एवढी पण काय लहान आहेस का की मला काय म्हणायचं आहे ते तुला न समजायला? चल मी तुला एका तासाचे दहा हजार रुपये देणार आहे, येतेस का बोल, अगं खूप मज्जा येते, असं तो मला बोलला. मी खूप चिडले आणि मी रागाने ओरडले त्याच्यावरती, बोलले मी त्याला की तुम्हाला कळतं का मॅनेजर साहेब तुम्ही काय बोलत आहात? मी तुमच्या इथे काम करायला येते, पैसे कमवायला येते, कष्ट करते आणि हे असलं काहीही वाईट तुम्ही माझ्यासोबत बोलू नका, मला काम करू द्या, माझं माझं काम मला आवरायचं आहे, असं मी त्याला म्हणाले. ते ऐकून मॅनेजर जोरजोराने हसला आणि मला म्हणाला, अगं तुला गरज आहे ना पैशाची, चल ना मग देतो ना मी तुला एक हजार देतो ना मी तुला एका तासाचे दहा हजार रुपये. मी म्हणाले, तुझे दहा हजार रुपये तुझ्याच घे घालून तोंडामध्ये, मला काही सांगू नकोस. त्यांनी माझ्या हाताला धरलं आणि त्याच्या रूममध्ये घेऊन गेला. त्याच्या रूममध्ये घेऊन गेल्यानंतर मी पाहिलं रूममध्ये चांगला ए सी लावलेला होता, एक बेड होता. त्याने मला बेडवरती पाडलं आणि माझ्यासोबत वेगवेगळे चाळे करू लागला. आता मला खूप वेगळं वाटू लागलं होतं. मी त्याला बाजूला ढकलण्याचा प्रयत्न करत होते, वेगळं वाटत होतं, काय करावं समजत नव्हतं. तिथून बाहेर पडण्यासाठी मी संधी शोधत होते, परंतु संधी मला भेटत नव्हती. खूप वेगळं होतं तिथं. मी आवाज देत होते जोरजोरात, परंतु कंपनीत आता कोणी थांबलं नव्हतं. सर्वजण स्वतःच्या घरी निघून गेले होते. काय बोलायचं कळत नव्हतं. मी पूर्णपणे मॅनेजरच्या तावडीत आता सापडले होते. मॅनेजरला मी सोडा सोडा म्हणत होते, तो ऐकायला तयार नव्हता. त्या मॅनेजरला मी म्हणू लागले की मला घरी जाऊ द्या, मला सोडा, मला जायचं आहे, माझ्या घरचे माझी वाट पाहत आहेत. तरी तो मॅनेजर मला कसल्याच प्रकारचं सोडायला तयार नव्हता. तो माझं शरीर धरून दाबत होता, माझ्या शरीरावरती चुंबन करत होता, सोडायला तयार नव्हता. साठ वर्षाचा मॅनेजर माझ्यासारख्या वीस वर्षाच्या तरुणीसोबत शारीरिक सुख घ्यायला तयार झाला होता. मॅनेजरला माझ्यासोबत झोपायचं होतं. मॅनेजर मला म्हणाला की तू मला खूप आवडतेस आणि खूप दिवसापासून आवडतेस, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि तुझे हे आकर्षक मोहक शरीर मला आवडलं आहे आणि आज मी माझ्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करणार आहे, असं म्हणून मॅनेजरने मला बेडवरती पाडलं, माझी साडी काढली आणि माझ्यासोबत सर्व काही केलं.
मला खूप वाईट वाटलं. मी रडू लागले. मला काय बोलावं हे कळेना. त्याने पूर्णपणे बेड हा ओला चिंब करून टाकला होता. काय करावं हे मला कळेना. मी शांतपणे पडून राहिले. काही बोलता आलं नाही मला तिथं, काही करता आलं नाही मला तिथं. त्या दिवशी खरं तर मला माझा स्वतःचाच खूप राग येत होता. आता तरीही मी शांत पडून राहिले होते. मॅनेजरने त्याचं जोरजोरात काम सुरू केलं. त्याचं काम सुरू झाल्यानंतर त्याने माझ्या हाताला धरलं आणि मला सरळ त्याच्या रूमच्या बाहेर ढकलून दिलं. मला चालता येत नव्हतं. माझे पाय दुखत होते. माझे पाय पूर्ण लाल झाले होते आणि तरीही त्या अवस्थेत मी साडी आवरत आवरत बाहेर आले आणि म्हणाले की नालायक माणसा, तुला कळतं का तू काय करतोस? तेवढ्यात तो पुन्हा माझ्यावरती चिडला आणि पुन्हा मला म्हणाला की हे बघ, जास्त नखरे करू नकोस, फुकट तर झोपत नाहीयेस ना माझ्यासोबत, तुला मी एका तासाचे दहा हजार रुपये देतोय, समजलं ना? आणि तसं म्हणून त्याने दहा हजार रुपये हे माझ्या हातात कोंबले. मी ते पैसे घेतले आणि घरी निघून गेले. मला चालता देखील येत नव्हतं जास्त. माझं शरीर हे पिळवटून त्याने टाकलं होतं. काही अंगामध्ये माझ्या त्राण राहिला नव्हता. ते पैसे घेऊन मी घरी गेले. ते पैसे मी कोणालाच दाखवले नाही. घरी जाऊन मी माझं माझं काम करू लागले. माझी तब्येत खूप खराब झाली होती. जेवण देखील केलं नाही आणि मी घरी जाऊन झोपी गेले. संध्याकाळी कधी मला झोप लागली हे सुद्धा मला समजलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठले, काम आवरलं आणि माझं मी काम करण्यासाठी कंपनीमध्ये आले. आता मी ठरवलं होतं की जास्त वेळ थांबायचं नाही, सर्वांसोबतच निघून जायचं. कंपनीमध्ये आल्यानंतर सर्वजण मला विचारू लागले की अगं संगीता, रात्री तुला खूपच उशीर झाला वाटतं, किती वाजता गेलीस? मी सर्वांना सांगितलं की नाही, मला जास्त उशीर झाला, थोडासा उशीर झाला, परंतु मी लवकरच घरी गेले. त्या दिवशी देखील मला खूप काम करायचं होतं. जेवढं काम करणार तेवढे पैसे दिले जाणार होते. त्यामुळे मी ठरवलं होतं की जास्त वेळ काम करायचं आणि जास्त पैसे कमवायचे. परंतु काय करणार, एखादा नासका पुरुष असतो ना, त्याची नजर आपल्यावरती असते, तशीच त्या मॅनेजरचा डोळा, मॅनेजरची नजर ही माझ्यावरतीच होती. माझा विचार तो करत होता. त्या विचाराचा विरुद्ध विचार हा मॅनेजरचा होता. कारण मॅनेजरने ठरवलं होतं की मी जर जास्त वेळ काम करायला थांबले तर त्याने पुन्हा माझा फायदा घेणार होता. त्याला पुन्हा माझ्यासोबत सर्व काही करायचं होतं. परंतु मॅनेजरचाही त्याच्यामध्ये काही दोष नव्हता. कारण एखादा व्यक्ती जसा वागतो त्याच्या मागे त्याचा स्वतःचा दोष नसतो, तो त्याच्यावरती केले जाणारे संस्कार, त्याला लावलेलं वळण हे त्या त्या लोकांचा त्याच्यामध्ये दोष असतो असं मला वाटतं. तो खूप खराब होता, खूप वाईट होता. त्याच्यावरती केले जाणारे संस्कारच खूप वाईट असणार आहे, त्याला लावलेलं वळणच हे खूप वाईट असणार आहे. एखादा व्यक्ती का जन्मतःच तो वाईट असतो, खराब असतो का? तर नाही. त्याच्यावर केले जाणारे संस्कार, त्याच्यावर केलं जाणारं वळण हे त्याला ठरवतं की त्याला चांगलं बनायचं का त्याला वाईट बनायचं, आणि त्यानुसार तो व्यक्ती बनत असतो, तयार होत असतो. माणसं जसं वागतात तसंच ते करायला बघतात. मॅनेजरचं वागणं बोलणं अतिशय वेगळं होतं, खूप वाईट होतं, मला विचित्र वाटत होतं. आता मला समजलं की मला ज्या स्त्रीच्या जागेवरती मॅनेजरने कामाला ठेवलं होतं ती स्त्री काम सोडून का गेली होती, का ती बिचारी रोज कंपनीत कामाला येत नव्हती, कारण तिच्यासोबत देखील त्याने तसंच केलं होतं. तिच्यासोबत देखील त्याने शारीरिक संबंध ठेवायचा प्रयत्न केला होता. ती नाही म्हणाली म्हणून तिला कामावरून काढून टाकलं होतं. तिचं नाव त्याने बदनाम केलं होतं आणि तिला बदनाम करून त्याने सोडलं होतं. बाकीच्या स्त्रियांकडून आता मला सर्व काही गोष्टी समजू लागल्या होत्या. बाकीच्या स्त्रिया मला सांगू लागल्या की तो एकदम स्त्री लंपट आहे, त्याच्यापासून लांब राहा, त्याच्यापासून जास्तीत जास्त लांब राहता येईल तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे. आणि मी ते मी त्या स्त्रियांचं ऐकलं. दुसऱ्या दिवशी कामावरती गेल्यानंतर मी पटापट माझं काम आवरलं आणि सर्वांसोबतच कंपनीतून बाहेर पडायचा विचार केला. आता ते माझी घाई बघून मॅनेजरला लगेच समजलं की मला काय करायचं आहे. तेवढ्यात मॅनेजर समोरून आला आणि म्हणाला की काय चाललं आहे, तुम्ही का आज एवढ्या लवकर कामावरून घरी चालला आहात? तुम्हाला मी आणखीन काम देणार आहे आणि चला, जेवढं काम तुम्ही ओव्हर टाईमला करणार आहात तेवढेच जास्त पैसे देखील तुम्हाला मी देणार आहे. एका तासाला ओव्हर टाईमला पाचशे रुपये मॅनेजर द्यायला तयार झाला होता. आणि हे सर्व ऐकून बाकीच्या स्त्रिया देखील ओव्हर टाईम करण्यासाठी थांबल्या. त्यांना देखील जास्त पैसे कमवायचे होते. त्यांच्यासोबत मग मी देखील ओव्हर टाईम करायला थांबले. त्याने प्रत्येक स्त्रियांना वेगवेगळ्या डिपार्टमेंट वाटून दिलं होतं आणि त्या त्या विभागात त्या स्त्रिया काम करत होत्या आणि त्यांना काम करायचं असं सांगितलं होतं. मला एकटीला त्यांनी सेपरेट एक विभाग दिला होता आणि तिथे मला काम करायला लावलं होतं. आता मला नंतर कळालं की त्यांनी मला जो विभाग काम करायला दिला होता तो विभाग त्या मॅनेजरचा स्वतःचा होता आणि त्या ठिकाणी फक्त तो आणि तो दिसत होता मला. मला खूप वेगळं वाटत होतं, परंतु काय करणार, काय बोलणार, काही बोलता येत नाही. काम करताना कामाच्या ठिकाणी काही करता येत नाही. मी काम करायला तिथे थांबले कारण सर्वजण थांबले होते, त्यामुळे मला देखील थांबावं लागलं. त्या दिवशी देखील त्या मॅनेजरने त्या विभागात माझ्यासोबत सर्व काही करण्याचा प्रयत्न केला. त्याने शारीरिक सुख घेण्याचा प्रयत्न केला. त्याला माझ्याकडून सर्व्हिस हवी होती, ती त्याने घेतली, परंतु ती थोडंसं चुकीचं झालं. त्याने मला माझी साडी फेडली आणि माझ्यावरती अन्याय अत्याचार केला. मला खूप वाईट वाटलं. मी खूप रडू लागले. त्या दिवशी मी आरडाओरडा करायला लागले. ज्यावेळी मी आरडाओरडा करू लागले त्याने माझं तोंड दाबून धरलं, परंतु मी आरडाओरडा करायचं थांबले नाही. स्त्रिया काय करू शकतात, एक तर आरडाओरडाच करू शकतात त्या बिचाऱ्या. स्त्रिया ह्या खूप नाजूक असतात, त्यांची खूप काळजी घ्यावी लागते. परंतु त्या मालकाला ते कळालं नाही. मी आरडाओरडा करायला लागले आणि लोकं तिथली गोळा केली. लोकांना देखील सर्व काही सांगितलं की अतिशय नालायक हा मॅनेजर आहे, जो प्रत्येक स्त्रीसोबत संबंध ठेवायचा विचार करतो आणि त्याला अख्ख्या कंपनीमध्ये त्या स्त्रियांना बदनाम करायचा प्रयत्न करतो. मग सर्व स्त्रियांनी मिळून पोलिसांना फोन केला, पोलिसांना बोलवणं आलं, पोलीस आले, मॅनेजरला घेऊन गेले. त्याला पो ज्या वेळेला पोलिसांनी मॅनेजरला घेऊन गेले त्यावेळेला त्यांनी त्याला बेदम मार देखील दिला. मला तर खूप आनंद झाला हे सर्व काही ऐकून. आणि ज्या ज्या स्त्रियांना मॅनेजरने त्रास दिला होता त्या सर्व स्त्रियांच्या नावाने मॅनेजरवरती एक लिगल कारवाई करण्यात आली, केस करण्यात आली आणि त्याच्यावरती कारवाई देखील करण्यात आली. त्याला सात ते आठ वर्षाची शिक्षा आता झालेली आहे. एक चांगल्या प्रकारची शिक्षा त्याला आता देण्यात आली आहे. आणि आता आम्ही सर्व स्त्रिया या बिनधास्त मनमोकळ्यापणाने कंपनीमध्ये फिरत असतो, काम करत असतो. आम्हाला तिथे कोणत्याच पुरुषाची भीती वाटत नाही, कोणत्याच पुरुषाचं भय नाही. आम्ही आमचं आयुष्य हे खूप चांगलं जगतो, आरामात जगतो, प्रेमाने जगतो, एकमेकांवरती प्रेम करतो, एकमेकांचं सुख दुःख सर्व काही शेअर करतो. प्रत्येक स्त्री आता एकमेकींचा विचार करते, आनंदाने राहते, पैसे कमवतो, काम करतो, कष्ट करतो आणि स्वतःचं आयुष्य चांगल्या प्रकारे आम्ही जगतो. त्या आयुष्याचा आनंद देखील आम्ही आता घेत असतो. कंपनीमध्ये काम करताना आता कुठली स्त्री घाबरत नाही, कुठली स्त्री तिच्या मनाला रोखून ठेवत नाही. प्रत्येकजण मनमोकळ्यापणाने हसत असते आणि मनमोकळ्यापणाने आयुष्य जगत असते. ज्या ठिकाणी आपण काम करतो ना, ते काम करण्याचं ठिकाण, वातावरण हे आपल्यासाठी चांगलं असणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण रोज जाऊन आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं असतं. त्यामुळे ते जेवढं हेल्दी असेल, उत्साही असेल, एनर्जेटिक असेल, तेवढं आपल्यासाठी चांगलं असतं. कारण एम्प्लॉई ज्या अवस्थेत काम करतो, कामगार ज्या अवस्थेत काम करतो, त्या अवस्थेला, त्या परिस्थितीला चांगलं ठेवणं हे काम मॅनेजरचं असतं. परंतु काही लोक हे अतिशय नालायक वृत्तीचे असतात आणि काही लोक हे अतिशय चांगले असतात. मग आपण ठरवायचं की आपल्याला नालायक वृत्तीच्या लोकांकडे कामाला जायचं का चांगल्या वृत्तीच्या लोकांकडे कामाला जायचं. ठीक आहे, नशिबाने तुम्हाला जर तुमचा मालक, तुमचा मॅनेजर ह्या नालायक वृत्तीचा लाभलेला असेल तरीही तुम्ही तुमचं काम करून तुमच्या कामामध्ये जर तो काही अडथळा निर्माण करत असेल तर त्याच्यावरती रीतसर कायदेशीर कारवाई तुम्ही करू शकता, त्याचा हक्क तुम्हाला दिलेला आहे. सो आजची ही संगीताची कथा तुम्हाला आवडली असेल तर कथेला लाईक करा, कथेला शेअर करा आणि अजिबात कुणाच्याही दबावाखाली राहू नका. आपलं आयुष्य आनंदाने, मनमोकळेपणाने, उत्साही जगा, आपल्या आयुष्याचा आनंद घ्या. हे आयुष्य आपल्याला पुन्हा पुन्हा नाही. आजची कथा आवडली असेल कथेला लाईक करा, कथेला शेअर करा. मी आहे मराठी ओनली हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.